आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Solapur Vijapur road Nandani टोलनाक्यामध्ये कार्यरत असलेला मॅनेजर व कर्मचारी यांनी प्रत्येक शेतकऱ्यावर, पत्रकार व इतर व्यक्तींना अरेरावी आणि दंडेलशाही हुकूम चालवत आहेत. अरेरावीची भाषा वापरून शेतकरी रोडच्या फुटपाथवर यात्रीकरता चहा, नाश्ता, फळ, भाजी विक्री करणाऱ्यांना दादागिरी आणि हुकुमशाही चालवत आहेत. टोल नाका हा शेतकऱ्यांच्या शेतीतून गेलेला आहे, पण आता ते इंग्रजांसारखा छळ करत आहेत. टोल नाक्यावरून रूल्स मॅनेजरला माहीत नाहीत, त्यामुळे त्यांची त्वरित बदली करा. मॅनेजर हा स्वतःला हिटलर समजत आहे, शेतकऱ्यांना त्रास देत आहेत, त्याला त्वरित बडतर्फ करा, नाहीतर टोल बंद करा. यांचा रूल्स यांना माहीत नाहीत. फोर व्हीलर पुढील गाड्यांचे टोल पैसे घेणे हे रूल आहे, तरी देखील मॅनेजर शेतकऱ्यांवरतीच हुकुमशाही चालवत आहेत. त्यामुळे या मॅनेजरची त्वरित बदली करा, नाहीतर टोल नाका बंद करा. असे न झाल्यास आम्ही रोडवर जन आंदोलन करू, असा येथील शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे. महाराष्ट्रातील सर्व टोल नाके त्वरित बंद करा. टोल नाक्याला शेतकऱ्यांची आणि वाहनधारकांची सन्मान करायला सांगा, नाहीतर जन आंदोलन केले जाईल.
Live Maharashtra Police Times महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad. संपर्क 9850363202.